अहमदपूर येथे आठवडी बाजार दिनी राष्ट्रगीताचा अवमान, शाळेचा परिपाठ सुरू असतानाच खरेदी विक्रीचे व्यवहार. अहमदपूर येथे दर सोमवारी आठवडी बाजार भरण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने तो जिल्हा परिषद प्रशाला अहमदपूरच्या मैदानावर भरवला जातो. बाजारासाठी पोलीस ठाण्याच्या मागील मिनी स्टेडियम मैदानावर नगरपालिकेने बाजार भरवण्याच्या सूचना व्यापारी आणि शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत. परंतु शाळेचा परिपाठ चालू असतानाच खरेदी विक्रीचे व्यवहार आणि भाजीपाला आणणाऱ्या वाहनांचा ताफा अगदी शाळेसमोर थांबतो आणि मोठमोठ्याने बोलणे चालू होते. एक दोघे सोडले तर कोणालाही राष्ट्रगीत चालू असताना स्तब्ध थांबावे याचे भान राहत नाही. राष्ट्रगीताचा अवमान होतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना या बाजाराचा प्रचंड त्रास होतो.
भाजीपाला घेऊन जाणाऱ्या व्यापाऱ्यांना शाळेसमोरचे मैदान सोडून जिल्हा परिषद शाळेचे मिनी स्टेडियम असलेल्या मैदानावर वाहने आत घेऊन जाण्यास सांगितलं तर ते व्यापारी शिक्षक व मुख्याध्यापकांशी हुज्जत घालतात, अरेरावीची भाषा करतात. शाळा प्रशासनाने याबाबतीत अनेकदा नगरपालिका, तहसील व शिक्षण विभागाला लेखी कळवलं, परंतु दर आठवड्याला सोमवारी होणारा राष्ट्रगीताचा अवमान काही केल्या थांबत नाहीये. वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देतील का, असा सवाल शाळा व्यवस्थापन, पालक आणि विद्यार्थ्यांमधून उपस्थित होतोय. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.